स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी तुम्हाला लावते म्हणजे इथे ना एक खांडी आहे, त्या खांडीवर इथे रोड आहे. तर इथे ना सैराट पिक्चरची शूटिंग होईल होती. तर मला वाटलं तुम्हाला दावा, कारण की आपल्याला तर माहिती आहे सैराट पिक्चर किती फेमस होईल होता. तर मला वाटलं तुम्हाला दावा म्हणून सनी इथे म्हणजे इथून जाताना माझ्या लक्षात आलं का दावा म्हणून सनी तुम्हाला, तर तुम्हाला दावते चला. तर ह्या पहा इथं पुरं डोंगर आहे, ह्या पहा इथं पुरं डोंगर आहे आणि एकदम खाली व्हायला बरं शूटिंग घेतं. आम्ही इकडं रोडावर होतो, तर आता मी तुम्हाला त्या जागेवर घेऊन चालले, तिथे शूटिंग व्हायला होती. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ काही मोठा बनवणार नाही मी, कारण की आता टाइम बी लय झा-, झाला आता. तर ह्या पहा इकडं व्हायला होती शूटिंग. ह्या पहा इथून सनी आम्ही बी पाहिले, तर मला वाटलं तुम्हाला दावा म्हणून सनी. तर ह्या पहा इथे इतकं खोल आहे ना, एकसारखं खोल आहे इथं. ह्या पहा इथे काही काम चालू आहे वाटतं खाली आता. तर ह्या पहा इतका कडक उन्हाळा असताना सुद्धा इथे किती पाणी आहे, पाणी बी बरं. ह्या पहा इथे किती वर वर दऱ्या दऱ्या आहे पुऱ्या ह्या पहा. तर इथे काय व्हायले हे नेल इथून सनी तर जास्त खोल खोल आहे इथं. खडी ने खडीसाठी नेले, तर मग शूटिंगसाठी तर जागा एकदम भारी होती इथं. तर काय झालं, मी थोडी लांब उभी आहे त्याचे, थोडं लांब दिसतंय. आणि ते तिथे तुम्हाला दिसत असेल तिथे ते मोठा दगड ते ठेवले. तर तिथे ते कॅम्प लावेल होतं ते ना, म्हणजे तिथे कॅम्प होता त्याचं, तिथे राहिले होते ते किती दिवस. तर आपल्याला तर माहिती आहे सैराट किती फेमस व्हायला होता. तर मला वाटलं तुम्हाला दावा, म्हणजे तुम्हाला कोणाला माहिती राहतं कोणाला नाही माहिती राहत. तर ह्या पहा इथं किती खोल खोल दऱ्या आहे आणि इथे ब्लास्टिंग करेल वाटतं आता. तर ह्या पहा इथून सनी आपली खडी राहतीन घराला, तर त्याच्यासाठी इथून सनी दगड नेत्या, म्हणजे इथून सनी ब्लास्टिंग करून नेत्या. तर आता तिकडं खाली ना मशीन चालू आहे. तर ह्या पहा आताच फसवेले ते तिथं म्हणजे भरणं चालू आहे. तर ह्या पहा इथून सनी नेणं लावलं आणि ते तिथून तुम्हाला ते तिथे तुम्हाला दिसत असेल तर तिथे हे लावलं होतं आणि इथून सनी समजा शूटिंग करा जायते. तर मला वाटलं तुम्हाला दावा पहा किती भारी आहे, म्हणजे जागा आता म्हणजे पावसाळ्यात एकदम भारी वाटतं. आता समजा हे आहे तर आपला कडक उन्हाळा चालू आहे आता. तर ह्या पहा तिथं जेसीबी चालू आहे खाली, म्हणजे ते खडी हे भरणं चालू आहे ना, तर ते भरणं चालू आहे तिथं खाली. हे पहा तुम्हाला दिसतच असत. आणि हे इथे खाली ना तर हे पहा इतका कडक उन्हाळा असताना सुद्धा तिथे पहा किती नितळ छार पाणी आहे. पण तिथे जवळ जाऊन दाखवलं असतं मी आपण पहा हे पहा मी इतकी वर उभी आहे ना, तर मग तिथे जायला सुद्धा जमून नाही राहिलं, कारण की रस्ता आहे तिथे जायला, पण मग त्या तिथून खालून रस्ता आहे, इतक्या वरून रस्ता नाही आहे जायसाठी. तर हे पहा तर हे पा इथे हे चालू आहे आता ब्लॅस्टिंगचं, म्हणजे इथून सनी खडीसुद्धा म्हणजे खडी आपले घराची खडी तयार करते ना, तर त्याच्यासाठी इथे मशीन चालू आहे. पा आताच ब्लॅस्टिंग मारली वाटतं, तर मग इथून सनी समजा ती खडी नाही त्या आणि तिकडं खडी मशीन आहे, मोठ्या मोठ्याल्या मशीनी बरं, तिकडं खडी मशीनी आहे. तर हे पा किती उंच आहे इथे. आणि शूटिंग त्या तिकडे करेल होती ते ना, इकडे नव्हती करेल, कारण की पावसाळ्यामध्ये ना बंद राहते इथं. तर तिकडे शूटिंग व्हायला होती ती आपल्याला तिकडं मोठं मोठं हे दिसतं ना, तर तिकडं व्हायला होती. आणि ह्या पा इथे किती मोठं मोठा उच्चले डोंगर आहे एकदम. ह्या पा वर तर तिकडं तर की असं पाहिल्यावरच माणसाला चक्कर आल्यासारखं होतं, इतकं खोल आहे ते. आणि मी एकदम उच्चावर उभी ना, तर मग ते जरा लहान लहान दिसू राहिलं. आणि त्या तिथे कॅम्प होतं, तर कॅम्प असल्यामुळं म्हणजे तेव्हा एकदम भारी वाटायचं, म्हणजे भरपूर लोक यायचे तिथे शूटिंग पाहायला. तर आम्ही एकदा इकून चाललो होतो, तर मग तिथे कॅम्प होतं, त्यानं असं हे लावेल होते ताडपत्रे ते, तर एकदम भारी वाटत होतं, आम्ही पाहिलं होतं. तर मला वाटलं तुम्हाला दावा, कारण की तेव्हा शूटिंग होता होता आलतो आम्ही, थोडीसं कसं पाहिलं होतं, आमच्याकडून काही पाहिलं नव्हतं गेलं, पण लोक म्हणत इथे शूटिंग चालू आहे, शूटिंग चालू आहे, तर त्याच्यामुळं आम्ही आलतो पायासाठी थोडं, म्हणजे कॅम्प तेच लावेल होते तेव्हा एवढं शूटिंग गिटिंग काही एवढं हे नव्हतं, पण कॅम्प चालू होती तिथे, म्हणजे तिथे लोक ते गंजच जण होते. तर हे पा किती उंच आहे इथे ती, तर तिकडं तर जास्त उंच आहे. आणि इकडं खडी देऊन मी एकदम उच्चावर उभी आहे ना इकडं, तर त्याच्यानं तुम्हाला असं थोडं लहान लहान वाटत असं, पण पाहिल्यावरच असं चक्कर आल्यासारखं होतं, इतकं उंच आहे तिथं. तर या पा इथून खडी ते नेत्या, म्हणजे खडीसाठी इतकं समजा इतकं आपल्याला तर माहिती आहे, आता विहिरीला सुद्धा पाणी नाही आहे, पण मग तेव्हा तिथं दोन ठिकाणी पाणी आहे, तिकडून खालून जाऊन दाखवलं असतं म्या, पण मग आता तिकडून लय फेऱ्यानं जाणं लागतं. आणि ह्या पा इकडं रोड आहे, तर असं काळं काळं दिसू राहिलं, असा दिवस माळवाला आला त्याच्यामुळं असं काळं दिसू राहिलं. तर ह्या पा किती उंच आहे ते, म्हणजे पाहिल्याबरोबर असं चक्कर आल्यासारखं होतं लगी ह्या पा. आणि खोल बी इतकं आहे ना, ते एकसारखं खोल आहे. तर ह्या पा ह्या पा किती खोल आहे ते, एकसारखं खोल आहे एकदम. तर इथे पा केवढा केवढा दगड आहे. आणि ते आपण विहीर खणतो का, आपण म्हणतो इथे पाणी, पण मग विहीर खणतो ना त्याच्यापेक्षा इथे खोल करेल त्याने एकदम मोठं, म्हणजे एकदम मोठं मोठं खोल आहे, तर त्याच्यामुळं पाणी तिथं. तर विहिरीला बी पाणी नाही, पण तिथे पाणी म्हणजे कमीत कमी वीस एक पुरस न करेल असं तिथं खाली, त्याच्यामुळं तिथे इतकं पाणी आहे, कारण की इतकं खोल आहे आणि ते लय पाहिल्यावर असं असं आपण डायरेक्ट कधी पाहिलं नाही, इतकं भयान वाटतं ते मला पाहून सनी, पण मला वाटलं तुम्हाला दावा शूटिंग होईल होती. तर या बा इकडं रोड आहे, तर इकडं रोडाकडे करायला गेलं मी जास्त काळं काळं दिसतंय त्याच्यामध्ये. तर चला मग व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.